नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सरकारच्या महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पंतप्रधान आज गौरव करणार. अन्न, वस्त्र, निवारा याबरोबर शिक्षण आणि आरोग्य सेवांकडे सरकारचं प्राधान्यानं लक्ष, राजनाथ सिंग. पंचायत राज व्यवस्थेच्या प्रभावी विकेंद्रीकरणाबद्दलचा देशपातळीवरचा द्वितीय पुरस्कार महाराष्ट्राला. भारत चीन सीमाप्रश्नी शांततापूर्ण चर्चा करण्यासाठी उभय देशांच्या प्रतिनिधींदरम्यान सहमती. पॅरिसमध्ये झालेल्या हवामान बदल संमेलनात मांडल्या गेलेल्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून हिरवा कंदील. आणि पंतप्रधान पीक विमा योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कृषी अधिकारी आणि बँकांना निर्देश. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात सरकारच्या महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करणार आहेत. काल नागरी सेवा दिन होता. त्यानिमित्तानं कालपासून सुरू झालेल्या कार्यक्रमात आज हे पुरस्कार वितरित केले जाणार आहेत. पुरस्कार 3 गटात दिले जाणार असून पहिल्या गटात ईशान्येकडील 8 राज्य, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीरचा समावेश आहे. उरलेली 18 राज्य दुसऱ्या गटात, तर तिसऱ्या गटात 7 केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे. प्रधानमंत्री जनधन योजना, स्वच्छ भारत मोहीम, स्वच्छ विद्यालय आणि मृदा आरोग्य योजना अशा योजनांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या 10 जिल्ह्यांनाही पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. केवळ अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा नाहीत, तर त्याचबरोबर शिक्षण आणि आरोग्य याही गोष्टी सध्या महत्त्वाच्या आहेत आणि केंद्र सरकार या गोष्टींना प्राधान्यक्रम देऊन त्यादृष्टीनं पावलं उचलत आहे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. ते काल लखनौ इथं एका रुग्णालयाच्या उद्घाटनानंतर बोलत होते. लोकांना आरोग्य सुरक्षा पुरवण्यास सरकार कटिबद्ध आहे. गरिबांना आणि मजुरांना विमाछत्र मिळायला हवं असा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार होता, असं ते म्हणाले. सामाजिक सुरक्षितता हेही सरकारचं उद्दिष्ट असून त्यादृष्टीनं विविध योजना सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. पंचायत राज व्यवस्थेचं प्रभावी विकेंद्रीकरण केल्याबद्दल महाराष्ट्राला देशपातळीवरचा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. राज्याच्या ग्रामविकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागानं उत्कृष्ट काम करून हे यश साध्य केलं आहे. येत्या रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा पुरस्कार मुंडे स्वीकारतील. दरम्यान जिल्हा परिषदेच्या अधिकारांचं विकेंद्रीकरण करून राज्यातल्या 351 पंचायत समित्यांना बळकट करण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्याचे निर्देश पंकजा मुंडे यांनी दिले आहेत.
पश्चिम बंगाल विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आज कोलकातासह आजूबाजूच्या 4 जिल्ह्यात होणार आहे. 1,36,42,000 मतदार आज 62 विधानसभा जागांसाठी मतदान करतील. यामध्ये मुर्शिदाबाद 22, नादिया 17, कोलकाता उत्तर 7 आणि बर्दवानमध्ये 16 जागांसाठी उभ्या असलेल्या 418 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान पेटीत बंद होईल. उमेदवारांमध्ये 34 महिला आहेत. 80 उमेदवारांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. मतदान शांततेत पार पाडण्यासाठी मतदान आयोगानं चोख बंदोबस्त ठेवला आहे. 75,000 केंद्रीय पोलीस दलाच्या जवानांसह 1 लाख सुरक्षा अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. सीमाप्रश्न सोडवण्यासाठी भारत आणि चीननं निपक्षपातीपणे शांततापूर्ण चर्चा होण्यासाठी सहमती दाखवली आहे. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरवर संयुक्त राष्ट्रांकडून प्रतिबंध लावण्याच्या भारताच्या प्रयत्नांमध्ये चीनच्या विरोधामुळे दोन्ही देशांदरम्यान तणावपूर्ण वातावरण आहे. चीनमध्ये बीजिंग इथं भारतीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे सुरक्षा सल्लागार यांग जीची यांच्या दरम्यान झालेल्या चर्चेत हा निर्णय झाला. चर्चेदरम्यान 3488 किलोमीटर लांबीच्या नियंत्रण रेषेबाबतही विचारविनिमय झाला. मात्र यावेळी समाधानकारक निर्णय झाला नाही. पॅरिसमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झालेल्या हवामान बदल संमेलनात मांडल्या गेलेल्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. संयुक्त राष्ट्र महासचिव बान की मून यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर भारतातर्फे या करारावर स्वाक्षरी करतील. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा व्हावा यासाठी ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, बँकांचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी, बचत गट तसंच सामाजिक संस्थांनी पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी काल दिले. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केलेल्या पीक विमा योजनेच्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. या बैठकीला कृषी अधिकारी आणि बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पिकांचं नुकसान झालं तर या योजनेत शेतकरी ऑनलाईन तक्रार करू शकतो. तक्रारीनंतर 3 दिवसात विमा कंपनीचे प्रतिनिधी पिकांची पाहणी करतील आणि तातडीनं 25% रक्कम नुकसान भरपाई म्हणून देतील. उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात येईल असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. पिकांवर कोणताही रोग आला तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त संरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं सांगून राष्ट्रीयीकृत बँकांनी कृषी विभागाच्या योजना राबवण्यासाठी मदत करावी असं आवाहन खडसे यांनी यावेळी केलं. या बैठकीत प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी पीक परिस्थितीचा अहवाल सादर केला.
महाराष्ट्रात पर्यावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाल्यामुळे अनेक दुष्परिणाम होत आहेत. त्यामुळे पर्यावरणाचं संतुलन राखणं ही काळाची गरज आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी वैज्ञानिक पर्यावरणपूरक आराखडा तयार करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिली. उद्या होणाऱ्या जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून पर्यावरण विभाग आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं आयोजित केलेल्या 2 दिवसीय परिषदेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात वनांचं संवर्धन आणि पर्यावरण संतुलन उत्तम प्रकारे राखलं होतं. आज वन्यजीवांची संख्या कमी होत असून त्याचा परिणाम पर्यावरण साखळीवर होत आहे, असं ते म्हणाले. राज्यातल्या नद्या प्रदूषित झाल्या असून त्यांना स्वच्छ करण्यासाठी 14 प्रकारच्या योजना एकत्र करून राबवण्यात येत आहेत. पर्यावरणासंबंधी लागणाऱ्या विविध परवान्यांच्या सेवा ऑनलाईन करण्यात आल्या असून त्या लवकरच मोबाईल ॲपवर उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असंही ते म्हणाले. परिषदेच्या उद्घाटन सोहळ्याला पर्यावरण मंत्री रामदास कदम, राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयानं निर्देशित केल्यानुसार राज्य सरकारच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं ग्राम उदय से भारत उदय या अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात ग्राम किसान सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा हा वृत्तांत.
सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणं, पंचायत राज संस्थांचं बळकटीकरण, शेतकऱ्यांचा विकास आणि गरिबांचं जीवनमान उंचावणं हा ग्राम उदय से भारत उदय या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं नंदुरबार जिल्हा कृषी विकास अधिकारी YC कोरडे यांनी या ग्राम किसान सभेत सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती यावेळी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना दिली. यावेळी शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून शेतीविषयक सुधारणांबाबत शेतकऱ्यांची मतं जाणून घेण्यात आली. तसंच शेतीविषयक वाचन साहित्याचं वाटप करण्यात आलं. मोबाईल ॲपच्या माध्यमातून शेतीविषयक माहिती आणि सल्ला, त्याचप्रमाणे ई मार्केटच्या माध्यमातून उत्पन्नाची विक्री या माहितीचा युवा शेतकऱ्यांनी उत्साहानं लाभ घेतला.
विविध योजनांच्या माहिती संदर्भात साहेबांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचे आम्ही योग्य प्रकारे अवलंब करून आम्ही ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
या ग्राम किसान सभेत महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता.
ज्या पद्धतीने मी शेती करायला लागले त्याच पद्धतीने इतर महिलांनी आणि युवतींनी सुद्धा शेतीकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाचे आणि आपल्या देशाचा विकास होईल.
महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या मान्य केल्यानंतरही त्याबाबतचा आदेश शासनानं काढला नसल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं काल ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यात आलं. महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात 2 वर्षांपूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी कर्मचाऱ्यांच्या 6 मागण्या मान्य केल्या होत्या. मात्र त्यानंतर सातत्यानं पाठपुरावा करूनही मान्य झालेल्या मागण्यांसंदर्भात शासकीय आदेश काढण्यात आलेला नाही, असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. मागण्या मान्य न झाल्यास संघटनेच्या वतीनं येत्या 1 मे रोजी मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आगामी काळात अग्निशमन सेवेसमोर असणाऱ्या संभाव्य आव्हानांचा विचार करून राज्यातल्या अग्निशमन सेवांच्या आधुनिकीकरणासाठी शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन नगरविकास राज्यमंत्री डॉ रणजित पाटील यांनी केलं. 14 ते 20 एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या सांगता समारंभप्रसंगी पाटील बोलत होते. राज्यातल्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी शासन महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान राबवत असून या योजनेअंतर्गत स्थानिक नागरी स्वराज्य संस्थांना 217 अग्निशमन केंद्र आणि 163 अग्निशमन वाहनं उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती रणजित पाटील यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी जाहीर केलेल्या अग्निशमन सेवा शौर्यपदक विजेत्यांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. अग्निशमन दलाचे तसंच मुंबई महानगरपालिकेचे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तृतीयपंथीय सक्षमीकरण मेळाव्याचं नुकतंच मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. अनाम प्रेम या संस्थेच्या वतीनं आयोजित या मेळाव्यानं तृतीयपंथीयांच्या कलागुणांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. तृतीयपंथीयांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण सक्षम बनवण्यासाठी तसंच या समुदायाबद्दलच्या समाजाच्या मानसिकतेत बदल व्हावा यासाठी राष्ट्रीय स्तरावरच्या तृतीयपंथीयांच्या सक्षमीकरण मेळाव्याचं मुंबईत बोरिवली इथं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात प्रथमच अनेक तृतीयपंथी व्यावसायिक, नवीन उद्योजक, वेशभूषाकार, कलाकार सहभागी झाले होते. अनेकांचं पाककौशल्यही या मेळाव्यात अनुभवता आलं. पूर्वापार चालत आलेल्या व्यवसायातून बाहेर पडून स्वयंपूर्ण होण्याकरता नवीन शक्यता पडताळण्यासाठी हे व्यासपीठ तृतीयपंथीयांना मिळालं.
अपना सेल्फ हेल्प ग्रुप इम्प्लीमेंट KIA है, जैसे मिट्टी का कुछ इयररिंग बनाए हमने बम्बूस का कुछ सामान यहाँ पर रखा है, बैग्स, ये सब करके हम लोग का वहाँ पर जितना ट्रांसजेंडर हिजड़ा पॉपुलेशन है उन लोगों को सेल्फ डिपेंडेंट कर रहा है हम लोग।
ये भी एक कमाने का इनकम है करके। हमारे पास इतने हुनर होते हैं, 50% लड़की की, 50% लड़कियों की मिला के 100% हम हैं। तो 100% जब हम हैं तो हम खुद इंडिविजुअल हम कमा सकते हैं करके।
पे बुटीक और पार्लर का काम करते हैं, तो कुछ लोग मिलके हम सब काम करते हैं, तो उसी के लिए हमने सब हैंडमेड सारी ड्रेसेस हैं हमारी ये।
जिन्हें हमने लगा रखा है। हमें बहुत अच्छा स्कोप मिला है वहाँ पे, क्योंकि लोगों को सिर्फ काम चाहिए। अब लोगों को ये नहीं है कि हम हैं क्या, उससे उन्हें कोई मतलब नहीं है।
देशभरातील सुमारे 350 तृतीयपंथी या मेळाव्यात सहभागी झाले होते. साड्या, दागिने, हस्तकलेच्या अनेक वस्तू या मेळाव्यात प्रदर्शित करण्यात आल्या होत्या. मेहंदी, रंगभूषा, नखांवरील कलेचा प्रत्यक्ष अनुभवही इथे देण्यात आला. या मेळाव्यासारखे उपक्रम तृतीयपंथीयांच्या आयुष्याला नक्कीच कलाटणी देणारे ठरतील. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 8 महिलांना सह्याद्री हिरकणी पुरस्कारानं काल गौरवण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात हा 12वा हिरकणी सन्मान पुरस्कार सोहळा झाला. कचरा वेचक कामगार कार्यकर्त्या सुमन मोरे, शास्त्रीय नृत्यांगना संध्या पुरेचा, जंगल संरक्षक उषा मडावी, सनदी अधिकारी डॉ माधवी खोडे यांच्यासह पोलीस निरीक्षक शबाना शेख, गिर्यारोहक प्रियांका मोहिते, रग्बी खेळाडू वाहबीज बरुचा आणि सामाजिक कार्यकर्त्या मुमताज शेख यांना हिरकणी सन्मान देऊन गौरवण्यात आलं.
सह्याद्री हिरकणी म्हणजे माउंटेनिअरिंग, गिर्यारोहण या क्षेत्राला साजेल असं नाव आहे ह्या सह्याद्री हिरकणी अवॉर्डचं. आणि हा मला दिल्यामुळे हा मला अवॉर्ड नक्कीच इन्स्पायर करेल पुढचे माउंटेन क्लाइंब करण्यासाठी. एक सह्याद्रीतील हिरकणी जाऊन हिमालयामध्ये हिमालयातील सर्वोच्च शिखरे क्लाइंब करेल असा कॉन्फिडन्स मला आलेला आहे. त्यामुळे धन्यवाद देते मी सह्याद्री वाहिनीचे.
मी लय शेतकरी भागातली आहे. मी शेतकरी खूप जास्त काम करते, पण मला हा पर्यावरणाचे कामं दिला सदस्य म्हणून निवडला. तर मला जिद्द लागली, तर मी ह्या कामात कामं केली, म्हणून आज मला हा पुरस्कार मिळाला. याच्याविषयी मी खूप खूप आभारी आहे.
मी खरं तर दूरदर्शन चॅनलचे खरंच खूप आभारी आहे की असे तळागाळातल्या लोकांचा सन्मान करतात, ते खूपच म्हणजे खूप आभारी आहेत आम्ही आणि खूपच आनंद झाला.
महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे शनिवारी 30 एप्रिलला सायंकाळी 4:30 ते 6:55 या वेळेत या कार्यक्रमाचं सह्याद्री वाहिनीवरून प्रसारण होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सरकारच्या महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पंतप्रधान आज गौरव करणार. अन्न, वस्त्र, निवारा याबरोबर शिक्षण आणि आरोग्य सेवांकडे सरकारचं प्राधान्यानं लक्ष, राजनाथ सिंग. पंचायत राज व्यवस्थेच्या प्रभावी विकेंद्रीकरणाबद्दलचा देशपातळीवरचा द्वितीय पुरस्कार महाराष्ट्राला. भारत चीन सीमाप्रश्नी शांततापूर्ण चर्चा करण्यासाठी उभय देशांच्या प्रतिनिधीदरम्यान सहमती.
पॅरिसमध्ये झालेल्या हवामान बदल संमेलनात मांडल्या गेलेल्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून हिरवा कंदील. आणि पंतप्रधान पीक विमा योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कृषी अधिकारी आणि बँकांना निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.